अलमट्टी धरणामध्ये पाचशे चोवीस मीटरला पाणी अडवता यावं म्हणून आवश्यक असणारा जो काही भांडवली खर्च आहे त्यासाठी आवश्यक असणारा भूमी संपादनासाठी येणारा खर्च असेल यासाठी जी तरतूद करायची आहे त्याला कर्नाटक कर राज्य सरकारनं मान्यता दिलेली आहे म्हणजे आता हळूहळू निधीची सुद्धा उपलब्धता होईल याचा सगळ्यात मोठा धोका कोणाला असेल तर तो महाराष्ट्राला आणि सीमा भागातल्या कर्नाटकातल्या खेड्यापाड्यांना सुद्धा आहे इथं मुद्दा फक्त महापुरामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होण्याचा नाही आहे कारण आलमट्टीच्या पाण्याची उंची जर का पाचशे चोवीस मीटर ठेवली तर कृष्णा आणि तिच्या उपनद्यावर जुलै आणि ऑगस्टमध्ये डोंगरातून येणारं जे वेगात पाणी येतं त्या पाण्याच्या वाहतुकीमध्ये अडथळा निर्माण होतो पाणी मंद गतीनं पडसरकतं याउलट डोंगरातून येणारं पाणी वेगात येत राहतं आणि त्यामुळं तीस तीस दिवस सव्वा महिना पाणी रेंगाळतं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये पलूस तालुका असेल वाळवा तालुका असेल मिरज तालुका असेल शिरोळ तालुका असेल हातगण तालुका असेल करवीर तालुका असेल या साऱ्या तालुक्यांना त्याचा फटका बसतो केवळ शेतकऱ्यांना नव्हे तर नदीकाठाला असणाऱ्या खेड्यापाड्यांना सुद्धा बसतो विशेषतः गोरगरिबांना बसतो कारण सामान्यपणे गोरगरीब नदीकाठालाच घरं बांधून राहत असतात आणि या सगळ्यांच्या घरादारावर नांगर फिरवणारा हा निर्णय असताना महाराष्ट्र सरकारनं गप्प बसू नये आय आय टी रोडकीनं सुद्धा पाण्याच्या वेगामध्ये अडथळा निर्माण होऊन महापूर वारंवार येतो असा प्राथमिक निष्कर्ष काढलेला आहे तो निष्कर्ष जरा डोळ्याखालून घाला केंद्र सरकारनं ते तपासावं आणि मग कर्नाटक सरकारला कडक शब्दामध्ये सांगितलं पाहिजे की तुमच्या तुमचं धरण हे महाराष्ट्रातल्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या जीवावर उठायला लागलेलं आहे तेव्हा कृपा करून असले उद्योग करू नका असं केंद्र सरकारनं कर्नाटकला खरसावून सांगणं गरजेचं आहे बाबा हु? बासुंदी घेऊन या ना कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं सांगू मलाही खावीशी वाटतेय <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी